जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर JyotiraoPhule यांच्या Gulamgiri या ग्रंथातील ऐतिहासिक ग्रंथातील भाग दहावर विचारमंथन करणार आहोत. पृष्ठ क्रमांक एकोणऐंशी ते ब्याऐंशी या भागामध्ये MahatmaPhule यांनी उलगडलेली ब्राह्मण धर्माची फजिती, दुसऱ्या बळीराजांचा इतिहास, Shankaracharya आंचे कृत्रिम नास्तिक मत आणि प्राकृत ग्रंथकारांचा प्रभाव यावर चर्चा करू. हे विचार समाजातील अनिष्ट प्रथा, कर्म आणि ज्ञान मार्गाचा संघर्ष तसेच बाजीराव आणि मुसलमानांविषयीचे फुल्यांचे परखड मत या गोष्टी उघड करतात. यासोबतच अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी ब्राह्मण धर्माचे कृत्रिम आवरणाचे भेदक विश्लेषणही मांडलेले आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमची Gulamgiri या पुस्तकातील जी व्हिडिओ सिरीज आहे ती सुद्धा पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या भाग दहाव्याला, ज्याचे विषय आहेत दुसरे बळीराजे, ब्राह्मण धर्माची फजिती, Shankaracharya आंचे कृत्रिम नास्तिक मत, निर्दयपणा, प्राकृत ग्रंथकार, कर्म आणि ज्ञानमार्ग, बाजीराव, मुसलमानांचा द्वेष आणि अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी ब्राह्मणांचा कृत्रिम रूपी कोट फाडला इत्यादिकांविषयी. यामध्ये धोंडीबा आणि ज्योतिराव यांचे संवाद दिलेले आहेत, जे आपण आता पाहूया. धोंडीबा म्हणतात, आता मात्र शिकस्त झाली, कारण आपण शिवाजींच्या पवाड्याच्या प्रस्तावनेत लिहिल्याप्रमाणे साफ सिद्ध होते की चार घरचे चार ब्राह्मण ग्रंथकार पोरी मिळून त्या घरातल्या घरकुंडात बऱ्याच लटक्या मुटक्यांचा खेळ खेळल्या. ज्योतिराव म्हणतात, परंतु पुढे जेव्हा तो एक दिनांचा कैवारी महापवित्र सत्यज्ञानी सत्यवक्ता बळीराजा या जगात उत्पन्न झाला, तेव्हा त्याने जो आपला सर्वांचा उत्पन्न करता व सर्वांचा महापिता त्याचे हेतुमनी धरून त्याने आपण सर्वांस दिलेल्या सत्यमय पवित्र ज्ञानाचा व अधिकाराचा सर्वांस सारखा उपभोग घेता यावा यास्तव त्याने एकंदर सर्व भटांसारख्या कृत्रिमी दुष्ट आणि मतलबी फाशीपारध्यांच्या दास्यत्वापासून आपल्या दीन व दुबळ्या आणि गांजलेल्या बांधवास सोडवून देवांचे राज्य स्थापन करण्याची सुरुवात करून त्याचे आपल्या वडील बायांचे काहीसे भविष्य पूर्ण केलेसे वाटते. अरे, जेथे मिस्टर टॉमस पेन सारख्या मोठमोठ्या विद्वानांच्या पूर्वजांनी या बळीराजांचे अंकित होऊन आपल्या मागच्या सर्व इडापिडा दूर करून सुखी झाले, परंतु अखेरीस जेव्हा या बळीराजा चार दुष्ट लोकांनी सुळावर देवविले तेव्हा एकंदर सर्व युरोप खंडात मोठी ढवळाढवळ होऊन कोट्यावधी लोक त्याचे मतानुयायी झाले व ते आपल्या उत्पन्नकर्त्याच्या नियमाप्रमाणे या जगात त्याचेच निवळ राज्य स्थापावे म्हणून रात्रंदिवस झटू लागले. अशा संधानात एकंदर सर्व या देशात थोडीशी स्वस्थता झाल्याबरोबर येथील कित्येक बुद्धिमान बळींनी त्या घरकुंडातील पोरीसोरींच्या लटक्या मुटक्या खेळाची बरीच दाणादाण केली. म्हणजे सांख्यमुनीसारख्या विचारी सत्पुरुषांनी ब्राह्मणांच्या वेदमंत्र जादूविधीप्रमाणे देव्हारा घुमून गुराढोरांचा वध करून डवरे व पालेजत्रांच्या निमित्ताने गोमांस खाणाऱ्या गर्विष्ठ दांभिक मतलबी अनाचारी इत्यादी दुर्गुणांनी भरलेल्या अशा ब्राह्मणांनी केलेल्या एकंदर ब्राह्मणास शुद्धीवर आणून त्यास आपले धर्मानुसारी केले. परंतु त्यातून कित्येक उरलेले कुतर्की ब्राह्मण कर्नाटकात पळून गेल्यानंतर त्या लोकांमध्ये Shankaracharya नामे करून एक तऱ्हेची तर्कट विद्या जाणणारा महापंडित उत्पन्न झाला. त्याने आपल्या ब्राह्मण जातीच्या दुष्टकर्माची सर्व ठिकाणी फजिती व निंदा होऊ नये किंवा होऊ लागली व बुद्ध धर्माचा प्रसार होत चालला हे पाहून त्यास सहन होईना. त्याने आपल्या लोकांचा उदरनिर्वाहाचा रोजगार ठीक चालेना म्हणून त्या दुष्ट कर्मावरून आपल्या वेदासहित सर्व ग्रंथाचा बौद्ध लोकांनी धिक्कार व पराभव केला होता. त्यापैकी गोमांस खाणे व दारू पिणे मात्र बंद करून एकंदर आपल्या सर्व ग्रंथात फेरफार करून त्या सर्वात मजबूती देण्याकरता एक नवीन नास्तिक मत उपस्थित केले. त्यास हल्ली वेदात अथवा ज्ञानमार्ग म्हणतात. नंतर त्यांनी शिवलिंगाची स्थापना करून या देशात जे तुर्क येऊन राहिले होते त्यास हिंदू लोकातील क्षत्रिय लोकात सरते करून घेऊन त्यांच्या मदतीने मुसलमान लोकांप्रमाणे तरवारीने बुद्ध लोकांचा पराभव करून पुन्हा त्याने त्या आपल्या उरलेल्या जादूमंत्र विद्येने आणि भागवतातील भाकड दंतकथेने वजन अज्ञानी शूद्रांच्या मनावर बसविले. या शंकराचार्यांच्या धुमाळीत त्यांच्या लोकांनी कित्येक बुद्धधर्मी लोकास तेलाच्या घाण्यात पिळून मारिले आणि त्यांचे बहुतेक उत्तम उत्तम ग्रंथ जाळून टाकिले. फक्त त्यापैकी अमरकोश मात्र त्यांनी आपल्या उपयोगाकरता ठेवून घेतला. पुढे जेव्हा त्या शंकराचार्यांचे दिवाभीत शिष्य आराध्यासारखे दिवसा मशाली पेटून पालखीत बसून चहूकडे विठ्ठल सुवासिनीसारखे सोळेवाव करून नाचू फिरू लागले, तेव्हा मुकुंदराज, ज्ञानेश्वर वगैरे रामदासासारखे अनेक पावलीचे पंधरा आणि अधलीचे सोळा ब्राह्मण ग्रंथकार होऊन व्यथा वाया गेले. परंतु त्यातून एकानेही आपण शूद्रांच्या गळ्यातील दास्यत्वाच्या पट्ट्याला बोट सुद्धा लावून दाखविले नाही, कारण त्यास त्यांच्या एकंदर सर्व उरलेल्या दुष्ट कर्माचा उघड रीतीने त्याग करण्याचे धैर्य होईना. सबब त्या सर्व दुष्ट कर्मास कर्ममार्ग आणि नास्तिक मतास ज्ञानमार्ग असा निरनिराळे दोन भेद करून त्याविषयी त्यांनी अनेक भारीचे भारे पोकळ प्राकृत ग्रंथ करून आपल्या मतलबी जातीस अज्ञानी शूद्रास लुटून खाऊ दिले. परंतु पुढे जेव्हा नित्यशः रात्री जी नाही ती लाजीरवाणी दुष्टकर्मे आचरू लागलीच, दुसरे दिवशी फक्त आपल्या उत्पन्नकर्त्यास मात्र भजणाऱ्या मुसलमानांचे सव्वा प्रहर दिवस येऊ पावितो तो न पाहावे म्हणून सोवळे पाळणाऱ्या विटाळशा रावबाजीच्या मजलशीच्या अखेरीस आदिभैरव रागाच्या आरंभी एकंदर सर्व ब्राह्मणांच्या तुणतुण्याची तार तोडून इंग्रज बहादराचा बावटा चहूकडे फडकू लागला. तेव्हा बहुतेक त्या बळीराजाचे मतानुयायी अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी त्या त्या सरकारची काडी मात्र पर्वा न करता या देशात येऊन त्यांचे एकंदर जो सत्य उपदेश केला होता त्या सर्वांचा एकंदर सर्व कृत्रिमी दुष्ट ब्राह्मणात आधार दाखवून त्यांनी कित्येक शूद्रास ब्राह्मणांच्या कपटरूप दास्यापासून मुक्त करून शूद्रांच्या गळ्यातील दास्यत्वाचा पट्टा तोडून ब्राह्मणांच्या ग्रंथाच्या तोंडावर फेकून दिला. तेव्हा बहुतेक ब्राह्मण आपल्या मनात खोचून खास समजले की आता मात्र हे उपदेशक आपल्या कृत्रिमी धनीपणा बाकीच्या शूद्रांवर बिलकुल राहू देणार नाहीत. या भयास्तव बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांची आणि अज्ञानी शूद्रांची निव्वळ गाठ पडून त्या उभयतांच्या पुरत्या ओळखी होण्याच्या पूर्वी बहुतेक भट ब्राह्मणांनी बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांसहित इंग्रज सरकारास मुळीच या देशातून हाकलून द्यावे म्हणून नाना तऱ्हेच्या कल्पना काढून कित्येकांनी आपल्या पिढीजाद ठकविद्येच्या हिमायतीने अज्ञानी शूद्रास उपदेश करून त्यांच्या मनात इंग्रज सरकारचा द्वेष भरविण्याचा सपाटा चालविला आणि बाकी उरलेल्या भटातून कोणी कारकुनी, कोणी काही, कोणी काही असे नाना प्रकारचे धंदे पत्करून एकंदर सर्व खात्यात भट पडले नाहीत असे एक सुद्धा सरकारी अथवा घरगुती खाते सापडत नाही. अशा प्रकारचे विचार दहाव्या भागात महात्मा फुले मांडतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण JyotiraoPhule यांच्या Gulamgiri या ग्रंथाच्या महत्त्वपूर्ण भागाचा विचार केला. यामध्ये महात्मा फुले यांनी ब्राह्मण धर्माच्या कृत्रिमतेची आणि Shankaracharya आंच्या नास्तिकतेच्या मुद्द्यांवर घेतलेला प्रगल्भ विचार उलगडला. या विचारांच्या माध्यमातून फुले यांनी प्राकृत ग्रंथकारांच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले आणि समाजाच्या अन्यायकारक प्रथांना तिखट शब्दात खंडित केले. आजच्या सध्याच्या काळात या विचारांचे महत्त्व खूपच वाढले आहे. ज्या काळात हे विचार मांडले गेले तेव्हा ते अतिरेकी वाटत असले तरी आज ते समाज सुधारणा आणि समानतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरले आहेत. आपल्याला हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की महात्मा फुले यांच्या विचारांनी समाजाची सुसंस्कृततेच्या दिशेने एक नवा दृष्टिकोन दिला आहे. आशा आहे की आपल्याला या व्हिडिओतून महात्मा फुले यांच्या विचारांचा अधिक सखोल आढावा घेता येईल. या विचारधारेला आपल्या जीवनात अंमलात आणून आपल्याला एक समान आणि न्यायप्रिय समाज निर्माण करण्यात नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विचारांना टिप्पण्या करून नोंदवा. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.